नामदेव शास्त्रींच्या कार्यकर्त्याकडून उद्धव ठाकरेंना शिवीगाळ मातोश्रीवर जाऊन फोडून काढू असं बोलल्यानंतर मग ठाकरेंच्या वाघिणीने नामदेव शास्त्रींच्या कार्यकर्त्याला बेक्कार धुतलं धनंजय मुंडे वाल्मिक कराड नामदेव शास्त्रींचं सगळंच बाहेर काढलं कॉल रेकॉर्डिंग होते तुफान व्हायरल नेमकं का घडले काय ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा अयोध्या जय महाराष्ट्र कोण बोलतोय मी दादा डोंगरी बोलतोय कोण दादा डोंगरे बोलतोय मी संभाजीनगर बोल ना तो काय तुला मला फोन करण्याचा काही विषय नव्हता आतापर्यंत मी फोन केला के नाही हो दोन तीन वर्षामध्ये आपण शिवसेने बरोबर काम केलं आहे बर पण टीका करताना किंवा कुठल्या गोष्टी करताना काही स्पेसिफिक लिमिट असते मग म्हणजे मी तुला आज का बोलतोय कारण तू समजून घे समजून घ्या फोन करण्याचं कारण काय आहे तुम्ही मला फोन आणि माझ्या लिमिट दाखवा मला मी काय पोस्ट करायचे आणि काय नाही करायचे हे तुम्ही मला सांगवायचं ना नाही नाही पोस्ट कर, मी आम्ही सांगणार म्हणजे तु, तुम्ही काय म्हटलं तुम्ही काय और... म्हटलात की तू एक पोस्ट करण्याचा असं तसं तुम्ही हे म्हटलात मी काय पोस्ट केली मला सांगा नारायण गड आमचं काय माहिती का ओडिराच्या असेल डोक्यामध्ये तुमच्या तर त्या माझ्या पूर्ण पोस्ट वाचा माझ्या कुठल्याही आजच्या पोस्ट मध्ये किंवा माझ्या भूतकाळातल्या कुठल्याही पोस्ट मध्ये मी भगवान गड हा शब्द वापरलाय का अक्कल जरा स्वतः टाळ्यावरती ठेवत जा आणि नंतर मला फोन करत जा कळलं ना उद्धव ठाकरे का उद्धव ठाकरे तुझ्या माहिती तू जे ना त्या सगळ्या तुझ्या माहिती तुझ्या माहिती उद्धव मला लाज वाटत नाहीत का रे एका माणसाचा खून होतो दिवसा ढोळ्या मारून तुम्ही त्या माणसाचं समर्थन करता लाज वाटत का आणि तू तू स्वतःला सांगतोय की तू माझ्यासोबत काम केलेलं आहेस म्हणून संभाजीनगर बोलतोय म्हणून लाज वाटते का हलकट नालाय का तुझ्या डोक्यामध्ये बुद्धीचा भाग दिसत नाहीये तू ये तू ये तू आहे तुझ्यासारख्या पावळा त्याच्या गाडी लागते ना मी तू ये ना मूर्खा पागल नामदेव शास्त्री अरे कशाचा नामदेव शास्त्री हा जर नामदेव शास्त्री का की संत देशमुखच्या मुलांच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून जाऊन बोलावं म्हणून काय बोलतोय काय बोलतोय की नारायण काही नारायण गडावरती फक्त एका आमचं सुद्धा ते सध्या स्थान आहे माझ्या पोस्टमध्ये मी कुठेतरी नारायण उल्लेख केलाय का सांग ना भडव्या तू मला फोन करतो ना खाऊ आ, मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येतं मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येतं मला माझ्या बापाने बाप्पा जला तसा तू मध्ये उद्धव साहेबांना आणायचा भडव्या तू घ्या तुझ्या माहिती गांड अरे तुझ्या माहिती गांड तुझ्या माहिती गांड तुझ्या माहिती तुझ्या माहिती गांड तू जे आम्हाला म्हणतोय ना ते सगळं तुझ्या माहिती तू आम्हाला जे म्हणतोयस ना ते सगळं तुझ्या माहिती माय मातुश्रीवर जाऊन मातुश्री फोडून टाकू मग हो आम्ही का, काय नाही नाही आम्ही काही तर बांगड्या भरल्यात काय हा मातोश्रीच्या तू आजूबाजूला मातोशीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना पाटलाची अवलादच नाही तू मातोश्रीच्या आजूबाजूला तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तू मात आजूबाजूला येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखवला येऊन दाखव भाजून हातात देते कि नाही बा अरे साहेबांच्या उद्धव साहेबांचे ना तुला काय वाटलं तुला का काय तुला तुझ्या एवढा दम आहे ना तुझ्या एवढा जेवढा दम तुझ्या तोंड ना तेवढा तुझा दम सुद्धा असल ना तो फोन झाटू खूप या का यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर सत्य मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद